श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओ आणि आपल्या Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज इथे बघा कॉटन साडीवरती मी सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे। तर इथे उंची मी 15 अधिक 16 इंच घेतलेली आहे, 6 इंच शोल्डर घेतलेली आहे। 44 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग। 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे। गळ्याची उंची मी 10 इंच घेतलेली आहे। 9.5चा गळा तयार होणार आहे। खालून मी 3 इंच घेतलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। बॉक्स आखून झाल्यानंतर इथे बघा मैत्रिणींनो 2.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे बघा। आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आपला व्यवस्थित गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। आता इथे बघा कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून व्यवस्थित मी गळ्याचा आकार हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित गळ्याचा आकार मी थोडासा कॅमेरा हल्ला होता मैत्रिणींनो, तुम्ही समजावून घ्या प्लीज। आता इथे गळ्याचा आकार व्यवस्थित कॅनव्हास पेपरवरती काढून घेतला आणि पुढे एक्स्ट्रा मार्जिन मी ठेवलेलं आहे। आता इथे बघा कॅनव्हासवरती पुढचा आकार कट करून घ्यायचा। आता खाली आपण बघा इथे गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। 1 इंच व्यवस्थित आकार खालून कट करून घ्यायचा आणि जसा आकार आपण शेप दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार हा कट करून घ्यायचा। आता इथे बघा मी सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे। जसा आपण गळ्याला आकार दिलेला आहे तसा व्यवस्थित आपण पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। शिलाई करताना व्यवस्थित पकडायचं। आता त्याच पद्धतीप्रमाणे खालीसुद्धा आपण व्यवस्थित शिलाई करून घेऊया। हे बघा आता गळ्याच्यावरती आपण शिलाई झाली, त्याच्यानंतर व्यवस्थित शिलाई कट होता कामा नये, व्यवस्थित आकार फक्त आपण व्यवस्थित कट करून घेऊया। छोटे छोटे कट मारूया, जिथे आपण कर्व केलेला आहे आकार तिथे कट करूया आणि खालून व्यवस्थित आता इथे मी टाचण्या लावल्या होत्या, टाचण्या काढून घेतल्या आणि व्यवस्थित खालून पण आपण कमरेकडच्या साईडने जिथे शिलाई केली होती तो एक्स्ट्रा कापड होतं ते व्यवस्थित कट करून घेतलं। आता सरळ भागावरती आपण हा आकार फोल्ड करून घ्यायचा आहे। अस्तर आतमध्ये पलटी केलेला आहे पूर्णपणे आणि व्यवस्थित वरून एक आपण आता दाबटीप देऊन घ्यायचे।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे गळ्याभोवती आपण व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप झाल्यानंतर इथे बघा आकार आपला फिनिशिंगच्या सहाय्याने व्यवस्थित तयार होतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित आपण जोडून घेऊया। एक्स्ट्रा जे आहे मेन फॅब्रिक ते व्यवस्थित कट करून टाकूया। कुठेही घोळ सुरकुते येत्या कामा नये, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित अस्तर आपण व्यवस्थित पकडत घ्यायचं आणि पूर्णपणे आतल्या भागावरती शिलाई करत यायचं, कारण की बऱ्याचशाच वेळेला आपलं फिनिशिंग हे महत्त्वाचं असतं मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई झाली पाहिजे। हे बघ आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपले खालचे टक्सची रुंदी अर्धा इंच आणि उंची ही 4.5 इंच। हे बघा आता हे टक्स मारून झाले। टक्स मारून झाल्यानंतर इथे बघा मी 3 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि ती फोल्ड केली। ही सरळ पट्टी आहे, सरळ पट्टी फोल्ड करून पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घ्यायची। फक्त कडेला एक शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा हा बघा व्यवस्थित धागे होते ते कट करून टाकले। आता इथे आपण छोट्या प्लेट्स टाकत जायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता एक्स्ट्रा जे मार्जिन आहे पुढे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आता इथे बघा आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे, जो तयार झाला होता आकार तो व्यवस्थित घेतलेला आहे आणि त्याच्या खाली व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे जो आकार आपला कमरेकडच्या फिटिंगच्या साईडला तो अशा पद्धतीप्रमाणे वरून मी वळवून घेतला आणि खाली बघा खालचा जो आकार आहे तो खालच्या साईडला कमरेकडच्या साईडला मी वळवून घेतलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडच्या साईडला मी आकार खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलं। आता मगाशी जी आपण प्रिल तयार केली होती ती इथे आपण अशा पद्धतीप्रमाणे जिथे आपण मगाशी बघा खडूच्या साहाय्याने व्यवस्थित, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं खडूच्या साहाय्याने व्यवस्थित मार्किंग करून घेतलं म्हणजे दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपलं व्यवस्थित ही शिलाई झाली पाहिजे।
आता इथे फ्रिल लावताना खाली बघा फक्त थोडीशी फोल्ड करा, म्हणजे आपण कमरेच्या साईडला अगोदरच फिनिशिंगच्या साईडने तयार भाग केलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे तिथे व्यवस्थित काळजी घ्या, फोल्ड करून व्यवस्थित जोडून घ्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता परत दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ती फ्रिल जोडायची आहे। जिथून मार्किंग केलेलं आहे तिथूनच जोडायला सुरुवात करायची आहे। बघा जरासुद्धा मागे पुढे एक्स्ट्रा मार्जिन ह्या साईडला किंवा त्या साईडला झालं तर ते व्यवस्थित फिनिशिंग आहे तयार होणार नाही किंवा डिझाईन आपली तयार होणार नाही, त्यामुळे काळजी घ्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता हे झालं तयार। आता वरच्या साईडला पण दुमडून मी तिथून शिलाई करून घेणार आहे। म्हणजे कसं होणार आहे, आपण ज्या वेळेला त्या साईडला लेस वगैरे लावणार त्यावेळेला ते बाहेर दिसू नये, त्या पद्धतीप्रमाणे आपण तिथून आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित मी तिथे शिलाई करून घेतली। एक्स्ट्राचे बरेचसे धागे दोरे बाहेर आले होते ते व्यवस्थित कट केले, म्हणजे आपले जे फिनिशिंग ते व्यवस्थित यावं। नंतर आपण ब्लाऊजवरती लेस लावताना ते धागे दोरे दिसू नये म्हणून अशा वेळेला तिथून पहिल्यांदाच आपण धागे दोरे कट केलेले आहेत। आता इथे बघा साडीवरती जे छोटे छोटे फुलं आहेत ती आहेत आपली सिल्वर कलरचे, त्या पद्धतीप्रमाणे मी इथं लेससुद्धा त्या पद्धतीप्रमाणेच ही घेतलेली आहे, कारण कॉम्बिनेशन हे साडीचे काठ पण त्या पद्धतीप्रमाणेच आहेत, त्या पद्धतीप्रमाणेच म्हणून मी ही लेससुद्धा त्या पद्धतीप्रमाणे घेतलेली आहे। आता वरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण जो मगाशी आकार आपण कमरेकडच्या साईडला वळवून घेतला होता आणि आपण जी लेस मगाशी फ्रिल लावली होती त्याच्यावरून आपण ही लेस जोडत यायचं आहे। बघा इथे मात्र ती फक्त एक काळजी करा, त्याच्या लेसच्या आतमध्ये फक्त आपली फ्रिल आली पाहिजे व्यवस्थित, तिथे तो फिनिशिंगचा भाग आहे तो व्यवस्थित आपला जोडला गेला पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे खूप सोपी सिंपल आपली डिझाईन आहे। तर तुम्हाला मैत्रिणींनो ही डिझाईन करायलासुद्धा काहीही अवघड नाही। अशा पद्धतीप्रमाणे आकार थोडा वेगळा आहे ब्लाऊजचा, त्या पद्धतीप्रमाणे बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन आपली। आता आपण नॉट तयार करायचे आहे, नॉटसाठी गोंढे तयार करायचे आहेत। 4 इंचाचा चौकोनी तुकडा घेतला, 3 इंचाचा एक छोटा चौकोनी तुकडा घेतला आणि अशा पद्धतीप्रमाणे तिथे एक छोटीशी पाकळी तयार केलेली आहे। बघा फोल्ड केली घडी, फोल्ड करून झाल्यानंतर पाकळी वरून दुमडत यायचं आणि शेवटपर्यंत दुमडत आल्यानंतर आता तिरकस घडीवरती मी दुमडी केलेली होती, तिरकस घडीवरती आता इथे बघा मी मध्य सेंटरवरती ती पाकळी जोडलेली आहे, परत सरळ भागावरती जोडलेली आहे। सरळ भागावरती जोडून झाल्यानंतर ती अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा आतमध्ये परत दुमडी करायची, शिलाई करून घ्यायची आणि मध्य सेंटरवरती नॉट पकडायची आणि इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे सुंदर आपले गोंडे तयार झालेले आहेत मैत्रिणींनो। आणि आता आपण ब्लाऊजवरती हे गोंडे जोडणार आहोत। तर तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका। असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी धन्यवाद।